अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांची सर्वात प्रभावी सेवा ती म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं, कोणी करावं, कोणते नियम पाळावेत, त्याचप्रमाणे हे पारायण आपल्याला कधी करायचं आहे, तर काय खावं आणि काय नाही, ही सगळी माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवट नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न उरणार नाही. बघा, येत्या चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त बरेच सेवेकरी ताईदादा हे श्री गुरुचरित्र पारायण करत असतात. आता हे पारायण आपल्या दत्त जयंतीनिमित्त कधीपासून सुरू करायचं आहे, तर आपल्याला अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरुवात करायची आहे. अठ्ठावीस डिसेंबर ते पाच डिसेंबर हा आपला पारायणाचा कालावधी असणार आहे. हे पारायण आपल्याला सात दिवसांचं करायचं असतं आणि आठव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. असं पण बघा, आपण जेव्हाही वर्षभरामध्ये तुम्ही तुम्हाला जेव्हा इच्छा असेल तेव्हा तुम्ही हे पारायण सुरू करू शकता आणि जेव्हाही तुम्ही हे पारायण करणार असाल तेव्हा तुम्हाला आठव्याच दिवशी सात दिवस पारायण तुम्हाला करायचं असतं आणि आठव्या दिवशी तुम्हाला पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन तुम्हाला करायचं असतं. पण बघा, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये एप्रिल महिन्यामध्ये स्वामी पुण्यतिथी असते, मग तेव्हा सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायण केलं जातं आणि त्या पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन सातव्याच दिवशी करतात. पण बघा, दत्त जयंतीनिमित्त जेव्हा केंद्रामध्ये श्री गुरुचरित्र पारायण केलं जातं तेव्हा त्याची सांगता म्हणजेच उद्यापन आठव्या दिवशी करतात. त्याचं कारण म्हणजे की चार तारखेला दत्त जयंती आहे आणि त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, म्हणून आपल्याला या पारायणाचं उद्यापन हे आपल्याला आठव्या दिवशी म्हणजेच पाच तारखेला आपल्याला करायचं आहे. तर ही माहिती सगळ्यांनी लक्षात घ्या. आपल्याला अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरुवात करायची आहे आणि पाच डिसेंबरला आपल्याला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. मुळात म्हणजे बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय दिव्य आणि तितकाच पवित्र हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ जी व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करते ती मुळात खूप भाग्यवान असते, कारण की दत्त महाराजांच्याकडनं एवढी प्रभावी सेवा करून घेत असतात. बघा, आपण कुठलीही छोटी मोठी सेवा करतो किंवा आपण श्री स्वामी समर्थ साधा जप जरी करतो त्यामध्ये स्वामींची इच्छा असावी लागते, तेव्हाच आपण ती सेवा करत असतो. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण कुठलीही सेवा करू शकत नाही. त्यांची इच्छा असेल तरच आपण त्यांची सेवा आपल्याकडनं घडते आणि ते महाराजसुद्धा आपल्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेत असतात. तसंच या पारायणातसुद्धा आहे, कारण की हे पारायण करणारी व्यक्ती खूप भाग्यवान असते, कारण की दत्त महाराज किंवा स्वामी महाराज आपल्याकडनं इतकी प्रभावी सेवा करून घेत असतात. म्हणूनच ज्यांना ज्यांना शक्य आहे दत्त जयंती निमित्त, बघा दत्त जयंती हे निमित्त आहे, ज्यांना दत्त जयंती निमित्त जरी शक्य होणार नसेल हे पारायण करायला त्यांनी इतर वेळेस कधीही तुम्ही हे पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. पण आता दत्त जयंती आहे त्यामुळे या दिनानिमित्त आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. अजिबात ही संधी गमावू नका, कारण की बघा, हे पारायण करणारी व्यक्ती खरंच खूप भाग्यवान असते आणि त्या व्यक्तीचे जे काही असाध्य आजार आहेत, ज्या काही आधीव्याधी आहेत, फक्त या पारायणाच्या पठणामुळे त्या बऱ्या होतात. इतका पवित्र आणि दिव्य हा ग्रंथ आहे. खूप मोठी शक्ती या ग्रंथामध्ये आहे. हा ग्रंथ साधासुद्धा नसून एक दैवी शक्तीने भरलेला हा ग्रंथ आहे.
बघा, जी व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करते तिला जे काही दोष लागलेले असतील कर्मामुळे किंवा पितृ पितृदोष असतील तर ते सगळे दोष फक्त या ग्रंथाच्या पठणामुळे किंवा पारायणामुळे ते नाहीसे होतात. इतकी शक्ती या पारायणामध्ये आहे. जिथे जिथे हा ग्रंथ आहे तिथे तिथे साक्षात दत्त महाराज वास करत असतात आणि तिथे कधीही कुठल्याच प्रकारची नकारात्मकता राहत नाही. इतका पवित्र हा ग्रंथ आहे. तर म्हणूनच बघा, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच या ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. बघा, असं म्हणतात की आयुष्यात एकदा तरी या ग्रंथाचं पारायण करावं, पण बघा आपले गुरुमाऊली सांगतात की वर्षभरामध्ये आपल्याकडनं एक तरी गुरुचरित्र पारायण घडलंच पाहिजे, कारण की आपले जे काही दोष आहेत ते यामुळे नाहीसे होतात. आपले जो काही पितृदोष असेल, आपण जर हे पारायण घरामध्ये केलं तर आपल्या घरातला जो काही वास्तुदोष आहे या ग्रंथाच्या पठणामुळे तो वास्तुदोष सुद्धा दूर व्हायला सुरुवात होत असते आणि आपल्या घरामध्ये आपल्या संसारामध्ये एक सुख शांती समृद्धी नांदत असते. आपल्याला दत्त महाराजांच्या कृपेने सगळं काही आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यास मदत होते आणि या ग्रंथाच्या पठणामुळे अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होतात. ज्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटतात त्या सुद्धा शक्य महाराज आपल्याला करून दाखवत असतात. फक्त आपण हे पारायण अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करायला हवं, जेणेकरून त्या पारायणाचं फळ सुद्धा आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळेल. आता बघा, कुठलाही वेळ न घालवता आपण हे पारायण कसं करावं ते जाणून घेऊया. बघा, सगळ्यात प्रथम आता अठ्ठावीस तारखेला तुम्हाला या पारायणाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला मी सांगितलं आहे अठ्ठावीस तारखेच्या आधी सत्तावीस तारखेला गुरुवार आहे, त्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्र्यांना तुम्हाला चाणक्या करून छोट्या छोट्या गव्हाच्या पिठाच्या चाणक्या करायच्या आहेत, चपात्या तुम्हाला करायच्या आहे आणि त्या तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रा तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. कारण की आपण हे पारायण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला त्यांना आमंत्रण द्यायचं असतं, म्हणून एक गाय आणि चार कुत्र्याला तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजेच सत्तावीस तारखेला तुम्हाला चाणक्या करून खाऊ घालायच्या आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी पूजा मांडणी कशी करावी, तर एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं किंवा काळा रंग सोडून कुठल्याही रंगाचं तुम्ही वस्त्र अंथरू शकता. त्यावर तुम्हाला सगळ्यात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा आपल्या स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तो तुम्हाला तिथे ठेवून घ्यायचा आहे. त्या मूर्तीच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना कशी करायची, खाली तांदळाची रास तुम्हाला करायची आहे, त्यावर तुम्हाला तांब्याचा तांब्या, पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणं तुम्हाला टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता तुम्हाला टाकायचे आहे, त्यावर पाच विड्याची पानं आणि त्यावर तुम्हाला श्रीफळ ठेवायचं आहे. त्या, त्यानंतर त्या कलशाला तुम्हाला स्वस्तिक, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि पाच बोटं तुम्हाला कुंकवाची उमटवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे.
त्यानंतर आपल्या महाराजांसाठी तुम्हाला एक छोटा ग्लास भरून किंवा लोटा भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. एखादं फळ तुम्ही तिथे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. जर फळ तुमच्याकडे नसेल तुम्ही एका छोट्या वाटीमध्ये तुम्ही खडीसाखर सुद्धा ठेवली तरी पण चालेल आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा ते तुम्हाला जपमाळ ठेवायची आहे आणि एका सेपरेट पाटावर किंवा जर तुमच्या किंवा त्या चौरंगावर जागा असेल तर तिथेच तुम्ही ठेवू शकता गुरुचरित्र ग्रंथ, किंवा एका सेपरेट पाटावर तुम्हाला ब्लाऊज पीस अंथरायचा आहे आणि त्या ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी तुम्हाला कळाली असेलच. पूजा मांडणी करून झाल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्पाच्याही आधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार त्याच दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये तुम्हाला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला म्हणायचं आहे की महाराज, मी आजपासून तुमचं हे पारायण सुरू करत आहे, तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला महाराजांना सांगायची आहे आणि माझ्याकडनं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, घरी आल्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. अठ्ठावीस तारखेला संकल्प करायचा आहे. पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला पळीने उजव्या हाताने डाव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ओम माधवाय नमः, त्यानंतर म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तीनदाही पळीने पाणी घेऊन, म्हणजे तीनदा पळीने पाणी घेऊन तुम्हाला ओम तीनदाही तुम्हाला ते पाणी ग्रहण करायचं आहे. ओम केशवाय नमः म्हटलं का पाणी ग्रहण करायचं, ओम माधवाय नमः म्हटलं पाणी घ्यायचं आहे हातामध्ये, पाणी ग्रहण करायचं आहे. त्यानंतर चौथ्यांदा पुन्हा उजव्या हाताने डाव्या हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. ओम विष्णवे नमः तुम्हाला म्हणायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. खाली बसताना संकल्प करताना आधीच ताम्हण ठेवायचं, पाणी भरून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उठावं लागणार नाही. तर बघा, ओम विष्णवे नमः म्हटल्यानंतर तुम्हाला ते पाणी ताम्हणामध्ये खाली सोडायचं आहे. पुन्हा पाचव्यांदा उजव्या हाताने डाव्या हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की आपल्या महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे. माझं नाव समजा श्रद्धा, मी स्वामींची सेवेकरी आहे. तुमचं गोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. गोत्र माहीत नसेल तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही हे पारायण कोणत्या कारणासाठी, तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि महाराज मी आजपासून तुमचं हे पारायण करत आहे आणि माझ्याकडनं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. याला म्हणतात संकल्प करणं. आता संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. आता गुरुचरित्र पारायण वाचताना तुम्हाला कितव्या दिवशी किती अध्याय आहेत ते तुम्हाला प्रथम सांगते. पहिल्या दिवशी तुम्हाला आहे एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी तुम्हाला आहे दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी तुम्हाला आहे बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तुम्हाला तीस ते पस्तीस अध्याय आहेत, पाचव्या दिवशी तुम्हाला छत्तीस ते अडोतीस अध्याय आहेत, सहाव्या दिवशी तुम्हाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी तुम्हाला चौवेचाळीस ते त्रेपन्न असं असे हे अध्याय तुम्हाला सात दिवसामध्ये कंप्लीट करायचे असतात. आता गुरुचरित्र हा ग्रंथ दिंडोरी प्रणित, बघा दिंडोरी प्रणित ग्रंथ हा असा आहे, तुमच्या जवळपास स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रातून, दिंडोरी प्रणित ग्र-, केंद्रातून तुम्हाला हा ग्रंथ घेऊन यायचा आहे. आता बघा या ग्रंथाचं पारायण कोणी करू शकतं, तर या ग्रंथाचं पारायण स्त्रिया, पुरुष, कुमारिका, मुले कोणीही हे पारायण करू शकता. कारण की बघा जो आधीचा मूळ ग्रंथ होता गुरुचरित्र ग्रंथ, त्यामध्ये अशा काही ओव्या होत्या ज्या ओव्यांमुळे स्त्रियांना खूप त्रास होत होता. मासिक धर्म येणं, गर्भपात होणं अशा घटना तेव्हा घडत होत्या. त्यामुळे तो ग्रंथ स्त्रियांना स्त्रिया वाचू शकत नव्हत्या. पण हा जो काही ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित, हा गुरुमाऊलीने आपल्यासाठी तयार केला आहे आणि यामुळे त्या ओव्या वगळलेल्या आहेत. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण स्त्रिया, पुरुष, मुले, मुली कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकतं. जे कोणी इच्छुक आहे ते सगळे हे पारायण करू शकतात, काहीच हरकत नाही. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे नियम. नियमांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे ते म्हणजे तुम्हाला सगळ्यात प्रथम ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. चुकूनही तुम्हाला या सात ते आठ दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे. लक्षात घ्या, तुम्ही एवढ्या दिव्य ग्रंथाचं पारायण करत आहात, एवढी प्रभावी सेवा तुम्ही करत आहात, तर अशा वेळेस तुम्हाला हे नियम कडकडीतपणे पाळायचे. अगदी सोपे नियम आहेत, फार काही अवघड नाही. जेव्हा आपण पाळायला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्याला काहीच त्या नियमांचं आठवत नाही की इतके अवघड आहेत का, असं का. आधीच आपल्याला वाटतं थोडंसं, पण जेव्हा आपण पाळायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला त्या नियमाचं काहीच वाटत नाही. म्हणून बघा तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर तिसरा नियम म्हणजे जो व्यक्ती हे पारायण करत आहे त्याने चुकूनही सात ते आठ दिवस काळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नाहीये. वाचत असताना तर तुम्हाला करायचंच नाही, पण इतर वेळेस सुद्धा काळ्या रंगाचं वस्त्र घालण्याचा टाळा. त्यानंतर चौथा नियम आहे तो पण तुम्हाला एकदम कडकडीतपणे पाळायचा आहे, तो म्हणजे मांसाहार. मांसाहार तुम्हाला चुकूनही आपल्या घरामध्ये आणायचा नाहीये किंवा करायचा नाहीये, किंवा घरातल्या इतर व्यक्तींनी सुद्धा मांसाहार करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा पाचवा नियम आहे ते म्हणजे स्त्रियांनी हे पारायण सुरू असताना आपला मासिक धर्म अवश्य पाळायचा आहे. कारण की जर तुम्हाला मासिक धर्म येणार असेल, तुमची तारीख असेल आणि प-, मा-, तुम्हाला माहीत आहे की आपल्याला मासिक धर्म येऊ शकतो हे पारायण चालू असताना, तर अशा वेळेस तुम्ही पारायण तुम्ही पुढे करू शकता. जेव्हा तुमचा मासिक धर्म येऊन जाईल त्यानंतर तुम्ही हे पारायण करू शकता. पण हे पारायण सुरू असताना आपल्याला मध्येच अडचण येणं, मासिक धर्म येणं ही गो ही चूक करू नका, कारण की हा ग्रंथ खूप पवित्र आहे आणि त्या ग्रंथाचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. त्यामुळे स्त्रियांनी अवश्य हा एक नियम पाळावाच. त्यानंतर बघा, पुरुषांनी हे पारायण सुरू असताना दाढी वगैरे वाढवायची नाही, तुम्हाला स्वतःच्या हाताने दाढी करायची आहे. त्यानंतर बघा, पुढचा नियम आहे तो म्हणजे जो व्यक्ती हे पारायण करत आहे त्याने कोणाच्याही अंतविधीस किंवा मृत शौचास तुम्हाला जायचं नाही. आणि जर तुमच्या घरातच सूतक आलं किंवा विटाळ आलं तर तुम्हाला हे पारायण दुसऱ्या व्यक्तींकडनं, तुमच्या शेजाऱ्यांकडनं तुम्ही करून घेऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलून तुम्ही हे पारायण पूर्ण करून घेऊ शकता. हे पारायण तुम्हाला मध्येच तोडता येत नाही किंवा थांबवता येत नाही. हे पारायण जर तुम्ही सुरू केलं तर तुम्हाला ते पूर्णपणे कंप्लीट करायचं असतं सात दिवसांचं, लक्षात घ्या. म्हणून जर तुम्हाला सूतक आलं किंवा विटाळ आला तुम्हाला इतर व्यक्तींकडनं ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आठवा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला हे पारायण सुरू असताना कुठल्याही प्रकारच्या गादीवर तुम्हाला झोपायचं नाही आहे किंवा पलंगावर, बेडवर तुम्हाला बसायचं नाही आहे, सोफ्यावर बसायचं नाही आहे, खालीच तुम्हाला बसायचं आहे. झोपताना पण तुम्हाला खाली सतरंजी टाकून किंवा गोधडी अंथरून तुम्हाला झोपायचं आहे. अंगावर तुम्ही आता बघा थंडीचे दिवस आहेत तर त्यामुळे तुम्ही अंगावर ब्लँकेट वगैरे घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आपली तब्येतसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, पण तुम्हाला बेडवर वगैरे झोपता येणार नाही. कारण की बघा, हे जे काही नियम आहेत ना ते आपल्या केंद्रातले नियम आहेत, हे काही मनाचे नियम नाहीत. त्यामुळे हे नियम पाळणं आपलं काम आहे. आणि हे नियम पाळणं मा पाळतो म्हणजे आपण काय करतो की त्या गोष्टीचा आपण त्याग करत असतो. आणि कुठल्याही गोष्टीचा त्याग आपण करून जेव्हा एखादी सेवा करतो, पारायण करतो, तेव्हा त्या पारायणाचं किंवा त्या सेवेचं फळ आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला हे नियम पाळायचेच आहेत आणि नियम पाळायचे असतील तरच पारायण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आता हे पारायण सुरू असताना काय खावं आणि काय नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी चपाती खाल्ली, हे पारायण तुम्ही सुरू केलं आणि पहिल्या दिवशी तुम्ही चपाती खाल्ली, तुम्हाला चपाती सात दिवस खायची आहे. जर तुम्ही भाकरी खाल्ली, तुम्हाला भाकरी सात दिवस खायची आहे. त्यानंतर हे पारायण सुरू असताना तुम्हाला भात खायचा नाहीये, कांदा लसूण तुम्हाला भाजीमध्ये वापरायचा नाही, लक्षात घ्या. भाज्यामध्ये तुम्हाला डाळी खायच्या नाहीयेत, कडधान्य तुम्हाला खायचे नाही. आता भाज्यामध्ये तुम्ही काय काय खाऊ शकता, तर तुम्ही बटाटा, गिलके, दोडके, कोबी, फ्लॉवर, त्याचबरोबर तुम्ही दूध घेऊ शकता, ताक, दही हे तुम्ही ग्रहण करू शकता. आणि बघा, आपल्याला सातच दिवस नियम पाळायचे असतात, त्यामुळे या भाज्या ज्या काय तुम्ही अदलून बदलून खाऊ शकता. सात दिवसांसाठी आपण हे नियम सहजपणे पाळू शकतो, लक्षात घ्या. आणि भाजीमध्ये तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे. तर अशाप्रमाणे तुम्हाला हे खाण्याचे जे काही नियम आहेत तुम्हाला पाळायचे आहेत. त्यानंतर बघा, पुढचा नियम आहे तो म्हणजे हे पारायण सुरू असताना तुम्हाला सकाळ संध्याकाळ आपल्या दत्त महाराजांची, स्वामींची आरती तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची, त्यानंतर दत्त महाराजांची, तुम्ही आपल्या कुलदेवीसुद्धा आरती घेऊ शकता. स्वामींची आरती तुम्हाला घ्यायची आहे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमाला. जर तुम्हाला दोन्ही वेळेस शक्य नसेल, तुम्ही एकाच वेळेस जरी तुम्ही आरती घेतली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे हे पारायण सुरू असताना तुम्हाला स रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र का पठण करावं, तर बघा आपल्याकडनं दिवसभरामध्ये काही चुका घडतात, जसं जसं आपण एखाद्याला काही वाईट बोलून जातो, आपल्याकडनं कळत न कळत काही चुका घडतात, त्या चुकांची एक क्षमा याचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायचं असतं, लक्षात घ्या. त्याचबरोबर हे पारायण सुरू असताना आपल्या जर तुम्ही घरामध्ये पारायण करणार असाल तर तुम्हाला वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. जरी तुमच्या घरामध्ये कोणी येऊन गेलं सहज तरीसुद्धा तुम्हाला ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्यामुळे त्या ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आता बघा अतिशय महत्त्वाचं आहे, जेव्हा तुम्ही पारायण सुरू करणार, आता तुम्ही पूजा मांडणी केली, संकल्प केला, त्यानंतर तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय आहेत, तर ते अध्याय वाचण्यापूर्वी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या आहेत आणि या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहे सात दिवस, म्हणजे हा हे पारायण सुरू असताना रोज अध्याय वाचण्यापूर्वी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या आहेत, सगळ्यात आधी तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि एक आणि एक वेळेस तुम्हाला श्री स्वामी स्तवन म्हणायचं आहे. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत रोज अध्याय वाचण्यापूर्वी. जेव्हा तुम्ही अध्याय वाचायला बसणार तेव्हा तुम्हाला रोज या सेवा करायच्या आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की या सगळ्या सेवा या ग्रंथाच्या या ग्रंथामध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. बघा इथे श्री स्वामी स्तवन दिलेलं आहे, म्हणजे अध्यायाच्या अगोदर या सगळ्या सेवा यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष इथे दिलेले आहे, गायत्री मंत्र दिलेला आहे, या सगळ्या सेवा इथे दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही ग्रंथाची आवश्यकता भासणार नाही, म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगितलं. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता बघा बऱ्याच वेळेस हा प्रश्न विचारला जातो की हे पारायण सुरू असताना ताई मराठी भावार्थच वाचला तर चालेल का? तर नाही, आपल्याला संस्कृतमध्ये जे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचायचे असतात. मराठी भावार्थ हा फक्त आपल्याला समजण्यासाठी आहे, लक्षात घ्या. या अध्यायामध्ये काय आहे ते आपल्याला समजण्यासाठी भा-, मराठी भावार्थ आहे, त्यामुळे मराठी भावार्थ जर तुम्हाला इच्छा असेल तुम्ही वाचू शकता आणि तसं पाहिलं तर वाचायलाच हवा. जर तुम्ही पहिल्यांदा हे पारायण करणार असाल तर तुम्ही मराठी भावार्थ वाचा, जेणेकरून तुम्हाला समजेल की अध्यायामध्ये काय आहे. आणि जेव्हा आपण समजून पारायण करतो तेव्हा आपल्याकडनं ते पारायण मनापासून घडतं, पूर्ण श्रद्धेने घडतं आणि त्याचं फळही आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळतं. तर अशा पण तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता याचं उद्यापन आपल्याला पाच डिसेंबरला आठव्या दिवशी करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एवढंच होतं. तर हे जे काही नियम आहेत तुम्हाला पाळायचे आहेत. त्याचबरोबर हे पारायण करत असताना चामड्याच्या कुठल्याही प्रकारच्या वस्तू किंवा चपला जोडे तुम्हाला वापरायचे नाही, स्त्रियांनी असो किंवा पुरुषांनी असो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्स विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वयंमाशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.